अ, महाराष्ट्र स्वराज्य पक्षप्रमुख अ, संभाजीराजे छत्रपती, सरचिटणीस धनंजय भाऊ जा अ, जाधव, अ, राज्य उपाध्यक्ष अंकुशबाबा कदम यांच्या नेतृत्वाखाली ही स्वाक्षरी मोहीम इथे आयोजित केली आहे. सगळ्यात अगोदर सर्वात महत्त्वाची बाब अशी की आज महाराष्ट्रातील जी नवीन पिढी आहे ती या ऑनलाईन जुगारामध्ये अडकलेली आहे. जे सरकार आहे आणि कंपनी, सरकार या कंपन्यांना पाठीशी घालत आहे. ज्या कंपनीज आहेत त्या स सर्व काही हा जुगारच असून पण त्याला अशा प्रकारे दाखवतात की हा ऑनलाईन गेम आहे आणि ऑनलाईन गेमिंगच्या स्वरूपामध्ये ते लोकांच्या समोर प्रसि अ, अ, प्रसारित करत आहेत. त्यासोबत या सर्व गेम्सला जे मोठमोठे क्रिकेटर्स असतील किंवा अभिनेते असतील ते ॲडव्हर्टाईज करतात आणि त्यामुळे त्यांना फॉलो करणारे जे लोक आहेत ते या मोठ्या चक्रामध्ये अडकत चाललेत आणि त्यांचा जो लॉस आहे तो वाढत चाललेला आहे. खूपसे लोक असे आहेत जे शेवटी शेवटी आता आत्महत्येच्या स्टेपपर्यंत येऊन पोचलेले आहेत. पंधरा दिवसापूर्वी आम्ही जेव्हा हे इन्व्हाइट घेऊन एका मित्राच्या घरी गेलो होतो त्यावेळी त्यांनी सांगितलं की त्याचा दुसरा एक मित्र आहे जो घनसोलीला राहतो आणि ते त्यांनी तिथे आत्महत्या केली होती ह्याच कारणासाठी की त्याने गेम स्टार्ट केला. सो स्टार्टिंगला त्याला थोडे थोडे पैसे मिळत होते, त्यामुळे मग त्याने ते पैसे वाढवायला सुरुवात केली आणि जेव्हा ती अमाऊंट लाखोच्या घरामध्ये पोचली तेव्हा त्याला लॉस झाला. तो लॉस भरून काढण्यासाठी त्यांनी आणखी जे त्याचे मित्र होते आणि बाहेरून आणखी पैसे उचलले, ते पैसे कर्जावर घेतले, ते पैसे हरला आणि त्याच्यानंतर त्याच्याकडे काहीच अ, उपाय नव्हता की यातून बाहेर कसं पडावं. ही परिस्थिती दुसऱ्या लोकांवर येऊ नये या पद्धत ह्यासाठीच आणि जनजागृती व्हावी अशी एक पहिला जो पाऊल आहे ते आम्ही इथे अ, या स्वाक्षरी मोहिमेच्या माध्यमातून उचलले आहे. एक जी प्रत आहे ती पोलिसांकडे जाईल, एक आमचे अ, अंकुशबाबा कदम पुण्याच्या ऑफिसला जाईल आणि त्याचबरोबर अ, पुढे जाऊन अ, जी याचिका असेल या संदर्भामध्ये त्यासाठी याचा उपयोग होईल. म्हणजे कोर्टालाही समजेल की किती लोक ह्या ज्या ऑनलाईन गेम्स आहेत, जो जुगार आहे त्याच्या अगेन्स्ट आहेत आणि किती लोकांनी आम्हाला समर्थन दाखवलं आहे. आणि यापुढे हे असंच जो का काम आहे ते आम्ही या अ, मुंबईमध्ये प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक स्टेशनवर करणार आहोत. खरं तर अठराशे सदुसष्टचा कायदा जो आहे तो असं सांगतो की कोणत्याही जुगारावर आपण ॲडव्हर्टाइजमेंट करू शकत नाही. पण या ज्या कंपनीज आहेत त्या सगळं अ, असं दाखवतात की हा जुगार नसून हा एक गेम आहे आणि तो गेम म्हणून ते टी व्हीमध्ये ॲडव्हर्टाईज म्हणून समोर लोकांच्या समोर आणतात. जे प्र- अ, लोकप्रिय नेते आहेत, लोकप्रिय सेलिब्रिटीज आहेत, त्या या गेम्सला प्रमोट करतात आणि तो लोकांपर्यंत घेऊन जातात आणि लोक त्यामध्ये अडकतात. खरं तर हा जुगार आहे, पण दाखवताना असं दाखवलं जातं की हा एक ऑनलाईन गेम आहे ज्याला कौशल्याची गरज आहे, ज्याला स्किलची गरज आहे. पण खरं तर हा सिस्टमॅटिक एक बनवलेला असा जुगार आहे ज्याच्यामध्ये स्टार्टिंगला त्यांना अ, त्याची आवड दा दाखवली जाते, त्यांना त्याच्यामध्ये खेचलं जातं, ते नेहमी त्याच गोष्टी करतात आणि एकदा त्यांना लत लागली की पुढे पुढे जाऊन ते अ, जी मुलं आहेत ती हरायला सुरुवात करतात पैसे. त्यांची जी इमेज आहे म्हणजे अ, जर अ, अक्ष अ, आपण काही अ, अभिनेते बघितले तर त्यांनी मोठमोठे म्हणजे शिवाजी महाराज असतील किंवा तानाजी मालुसरे यांच्यासारख्या मोठ्या भूमिका केल्या आहेत. तर त्यांनी ह्या ॲडव्हर्टायझिंगपासून दूर राहिलं पाहिजे किंवा अशा या काही म्हणजे गुटखा असेल किंवा जुगार असेल यापासून दूर राहिलं पाहिजे, जेणेकरून त्यांना फॉलो करणारे लोक या ज्या विळख्यात कमी कमी अडकतील. जो गॅम्बलिंग आणि अ, कायदा अठराशे सदुसष्ट त्याप्रमाणे ऑनलाईन जे गेम्स म्हणजे जुगाराचे जे गे गेम्स आहेत त्यांच्यावरती ॲडव्हर्टाइजमेंट नाही होऊ शकत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे आंध्र प्रदेश किंवा तमिळनाडू यासारख्या राज्यांनी या गेम्सवरती बंदी ऑलरेडी आणलेली आहे आणि कर्नाटक सरकारची याचिका कोर्टामध्ये चालू आहे आणि त्याच्या अगोदरच त्यांनी मोठे रेस्ट्रिक्शन्स या गेमवरती आणले आहेत. तर आम्हाला आमची विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की त्यांनी एकतर हे गेम्स बंद करावे किंवा काही रेग्युलेटरी आस्पेक्ट्स याच्यावरती बसवावेत आणि कठोर निर्बंध घाल घालावेत आणि त्याने अ, त्याचे जे खेळाचे जे परिणाम आहेत ते कमी करता येईल, कसं करता येईल याकडे लक्ष द्या. हे जे गेम चालू आहेत आणि जे गव्हर्नमेंट आहे महाराष्ट्राचं ते या गेम्सला पाठीशी घालत आहे, कारण त्यांना सत्तावीस टक्के टॅक्स मिळतो आहे आणि तो टॅक्स ते बाकीच्या योजनांमध्ये जिथे उधळपट्टी करायची आहे तिकडे त्या पैशाचं नियोजन करतायत. पण हे अ, जर आम्ही जेव्हा ही मोहीम आज राबवत होतो तेव्हा ऐंशी वर्षापासून लहान मुलं पण त्यामध्ये सहभागी होती आणि त्यांचं असं म्हणणं होतं की या पैशातून म्हणजे ज्या ज्यातून कोणाचा तरी लॉस झाला आहे, कोणीतरी आत्महत्या केले, ते पैशातून तुम्ही टॅक्स घेऊन आमच्यावरती आम्हाला जर तुम्ही सुखसोयी देत असाल तर ते आम्हाला नको आहेत. इवन काही महिला अशा होत्या, एक ऐंशी ऐंशी वर्षाच्या आजी इथे आल्या होत्या, त्यांनी सांगितलं की जे महिलांसाठी त्यांनी दीड हजार रुपये अ, प्रत्येक महिन्याला देत आहेत ते द्यायची गरज नाही आहे, म्हणजे त्यांची ती सक्षम आहेत त्या गोष्टी करण्यासाठी जर तुम्ही त्यांना व्यवस्थित स्किल्स दिलात तर. पण ह्या पैशातून अ, त्यांना महिन्याचे दीडशे रुपये नको आहेत, तर असे ते अपफ्रंट सगळ्यांना येऊन समोर सांगत होत्या. अ, हाच मोठा प्रश्न आहे की ज्याच्यामुळे बाकीचे लोक ह्या विळख्यामध्ये अडकत आहेत. म्हणजे ह्या ॲडव्हर्टायझिंग प्रत्येक यूट्यूबवरती दोन दोन मिनिटाला असतात, बाकीचे जे ॲप्स आहेत त्याच्यावरती प्रत्येक दोन दोन मिनिटाला असतात आणि ती एक सायकोलॉजिकल गेम आहे ज्याच्यामध्ये प्र- जी गोष्ट आपल्याला नेहमी दिसते, प्रत्येक वेळेस निदर्शनास येते, त्या गोष्टीकडे माणूस आपोआप खेचला जातो आणि त्या ॲडव्हर्टायझिंग होत आहेत त्यामुळेच बाकीचे लोक अडकत आहेत. आणि त्या ॲड्स अशा असतात ज्याच्यामध्ये जो समोरचे जे क्रिकेटर्स असतील किंवा जे फिल फिल्म ॲक्टर्स असतील ते सांगतात की आम्ही अ, यातून जिंकलो, किंवा मग बाकीचे लोक असतात ते असे सांगतात की आम्ही एक गेम खेळला आणि आम्हाला दहा करोड मिळाले, दोन करोड मिळाले आणि ह्या लोभांना अ, बळी पडून बाकीचे लोकही यामध्ये फसत चालले आहेत. हे बाकीच्या लोकांना कळत नाही आहे, कारण ह्या ॲड दोन दोन मिनिटाला येतात आणि ते बघतात आणि त्यातून त्या प्रभो अ, जे प्रलोभन आहे त्याला बळी पडत चालले आहेत.
गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळेल व काही लोक आत्महत्या करतील. देवेंद्र फडणवीस साहेब, सत्तावीस टक्के टॅक्स मिळतो म्हणून तुम्ही तरुण मुलांच्या भविष्याशी खेळणार का? ऑनलाइन रमीच्या आहारी जाऊन काही लोकांनी आत्महत्या, काही लोकांची घर बाजार आहे, तर काही लोकांची घर उद्ध्वस्त झाले.
तर आम्ही सरकारला असे आवाहन करते, आज आम्ही घाटकोपर स्टेशन जवळ ऑनलाईन रमीच्या विरोधामध्ये व महाराष्ट्रामध्ये मोठमोठे कलाकार जे ऑनलाईन रमीची जाहिरात करून तरुण मुलांना पैसे देऊन सत्तावन्न टक्के टॅक्स मिळतो म्हणून महाराष्ट्र ऑनलाईन रमी बंद होऊ शकत नाही. देवेंद्र फडणवीस साहेब का महाराष्ट्र ऑनलाईन रमी बंद होऊ शकत नाही? महाराष्ट्र रमीतून टॅक्स मिळतो म्हणून महाराष्ट्रातील जनतेचे आयुष्य बरबाद. स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती किती लोक करोडपती झाले तुम्ही दाखवावं. और आम्ही महाराष्ट्रातून रमी करून किती लोक बर्बाद झालेत, किती कर्जबाजारी झालेत, किती लोकांनी आत्महत्या केली. आम्ही लोकांनी ह्या कलाकारांना नोटिसा पाठवल्या होत्या की ताबडतोब हे धंदे तुम्ही बंद करावे, अन्यथा स्वराज्य पक्ष तुमच्या कारवाई करेल. तरी सवलती मिळणार असेल तर आम्हाला मान्य आहे, कारण कलाकारांनी महाराष्ट्रातील तरुण मुलांना पैशाच्या आमिष दाखवले जात आहे, त्या आमिषाला बळी पडत आहेत, तर या कलाकारांना गुन्हे दाखल व्हावे अशी आम्ही मागणी केली होती. परंतु सात ते आठ हजार रुपये तुम्ही कमवू शकता. देवेंद्र फडणवीस साहेब, जर समजा तुमचे सात हजार रुपये मिळत असेल, महिन्याचे झाले दोन लाख दहा हजार रुपये, तर महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीने महाराष्ट्रात ऑनलाईन बंद व्हावी व पक्षा जनतेने यामध्ये सहभागी होऊन त्याचा निषेध व्यक्त करावा ते आम्ही विनंती करत आहोत. देवेंद्र फडणवीस साहेब, ज्या लोकांची ऍड चालू आहे तात्काळ थांबवावे, त्यांच्या कारवाई करावी, अन्यथा स्वराज्य पक्ष येणाऱ्या काळामध्ये मोठे आंदोलन उभा करेल असे आम्ही तुम्हाला आव्हान करतो आहे की देवेंद्र फडणवीस साहेब, फक्त तुम्ही तरुण मुलांचा भविष्याचा विचार करत का नाही? कलाकार छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केली, हेच कलाकार ऑनलाईन रमीची जाहिरात करून तरुण.